सोलापूरमध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव झालाय आणि शहरामध्ये शेकडो कावळ्यांचा मृत्यू झालाय. बर्ड फ्लूमुळे कावळ्यांचा मृत्यू झाल्याचं आता उघड झालंय. महापालिकेकडून शहरामध्ये फवारणी सुरू करण्यात आली आहे. सोलापूरमध्ये बर्ड फ्लूनं शिरकाव केलेला आहे आणि या बर्ड फ्लूमुळे शेकडो कावळ्यांचा मृत्यू झालेला आहे. शहरामध्ये अशा प्रकारे शेकडो कावळे मरून पडलेले आहेत. तर छत्रपती संभाजी महाराज तलाव, खंदकबाग आणि सिद्धेश्वर तलावानजीक हे मृत कावळे आढळून आले. त्यामुळे परिसर नागरिकांसाठी बंद करण्यात आलाय. तर मनपाकडून या भागामध्ये आता फवारणी सुरू करण्यात आलेली आहे आणि परिसरामध्ये काही ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. सोलापूरमधली ही घटना आहे. सोलापूरमध्ये आता बर्ड फ्लूनं शिरकाव केलाय. शेकडो कावळ्यांचा शहरामध्ये मृत्यू झाल्याचं पुढे आलेलं आहे. त्यामुळे आता इथली आरोग्य यंत्रणा सतर्क झालेली आहे. शेकडो कावळ्यांच्या मृत्यूमुळे खळबळ माजली आहे. छत्रपती संभाजी महाराज तलाव, खंदकबाग आणि सिद्धेश्वर तलावानजीक हे मृत कावळे आढळलेले आहेत. त्यामुळे हा परिसर सध्या तरी नागरिकांसाठी प्रतिबंधित करण्यात आलाय, बंद करण्यात आलेला आहे आणि मनपाकडून या संपूर्ण भागामध्ये फवारणी सुरू आहे. कावळ्यांमध्ये बर्ड फ्लूचा हा शिरकाव दिसतोय. त्यामुळे आता अर्थातच शहरातल्या पोल्ट्री फार्म्सवर सुद्धा प्रशासनाचं लक्ष असणार आहे. मात्र सोलापूरमध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्यामुळे सध्या खळबळ उडाली आहे. काय नेमकी सगळी इथली परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदिप्पा यांनी.
Solapur शहरात गेल्या काही दिवसांपासून पक्षी मृत पावण्याचं प्रमाण हे वाढलेलं होतं. याच विरोधात शिवसेनेनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आवाज देखील उठवण्यात आलेला होता. मात्र हे मृत पक्षी कंबर तलाव परिसर असेल, त्यानंतर खंदक बाग परिसर असेल, सिद्धेश्वर मंदिरचा परिसर असेल, अशा ठिकाणी मृत पावताना दिसून येते. मात्र तो अहवाल नेमकं मृत्यूचं कारण काय हे तपासण्यासाठी भोपाळला जे बॉडी पोस्टमार्टम करण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर तिथून रिपोर्ट आलेला आहे. सोलापुरात कुठेतरी बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण पाहतोय महापालिका प्रशासनाने देखील आता तयारी ही युद्ध पातळीवर सुरू केलेली आहे, योग्य ती काळजी घेण्यात येत आहे. एकंदरीत आपण आता सध्या खंदक बागेमध्ये आहोत, या ठिकाणची परिस्थिती पाहू शकतो. जवळपास या 8 ते 10 दिवसामध्ये 100 ते 150 पक्ष्यांचा मृत्यू झाल्याचा अंदाज हा वर्तवण्यात येत आहे आणि आता खंदक बाग जी आहे ती आता नागरिकांसाठी बंद करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि महापालिकेच्या वतीनं कावळे ज्या ज्या ठिकाणी मेलेले आहेत किंवा अन्य पक्षी ज्या ज्या ठिकाणी मेलेले आहेत त्या ठिकाणी फवारणीचं काम हे सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कंबर तलावाच्या परिसरात देखील अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. एकंदरीत आपण खंदक बागाचा जर परिसर पाहायला गेला तर कावळ्यांचं जे वास्तव्य आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात ज्या ज्या ठिकाणी या पक्ष्यांचे प्रमाण मृत पावण्याचं जास्त आहे तो भाग आता नागरिकांसाठी बंद ठेवण्यात येत आहे. त्यामुळे आता नेमकं येणाऱ्या काळात आणखी बर्ड फ्लूची ही संख्या कुठपर्यंत जाणार आणि काय परिस्थिती असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अनिल कांबळेसह अभिषेक अदेप्पा, Zee 24 Taas, Solapur.
Zee 24 Taas.